ते मंदिर कोणी बांधलेलं आहे, काय कधी काय?
अहो ते कव्हाचं असेल, आताच हे का आमच्या आधीच्या हे ते आताच आहे.
त्या टायमाला पाणी सोडलं होतं एकदा सगळं. त्या टायमाला लहान होतो तेव्हा आलो होतो, ते आज आलो.
मंदिर धरणाच्या सकल भागात असल्याने इथे भरपूर प्रमाणात गाळ साठलेला होता. वाई तालुक्याच्या पश्चिम भागात जोर खोऱ्यात कृष्णा नदीवर बलकवडी हे धरण बांधलेले असून धरणाचा एकूण पाणीसाठा हा चार टी एम सी इतका आहे. धरणाच्या फुगवट्यामुळे तिथल्या गावांना मूळ जागेपासून विस्थापित व्हावं लागलं. गेल्या वर्षी महाराष्ट्रात पुरेसा पाऊस न झाल्यामुळे यंदा दुष्काळाच्या तीव्र झळा सोसाव्या लागल्या. त्यात धरणातील पाणीसाठा घटला आणि धरणं कोरडी ठक्क पडली. त्यामुळे धरणातील पुरातन अवशेष उघडे झाले. बलकवडी धरणात तब्बल चोवीस वर्षांनी शिवकाळातील दोन मंदिरे पाहण्यासाठी खुली झाली आहेत. त्यातीलच एक म्हणजे श्री गोकर्णेश्वर मंदिर आणि दुसरे श्री धुरेश्वराचे मंदिर. या मंदिराकडे जाण्यासाठी वाईमधून सिद्धनाथवाडी मार्गे धोम धरणाच्या दिशेने निघालो. धरणाच्या पुढे आल्यावर मालातपूर गावातून उजव्या बाजूस गाडी वळवली. तेथून पुढे आल्यावर आपल्याला हा फाटा दिसतो. या फाट्याच्या डाव्या बाजूस जोर आहे तर उजव्या बाजूस जांभळी आहे. तर आपल्याला डाव्या बाजूने जोरच्या दिशेने जायचं आहे. पुढे आल्यावर आपल्याला बलकवडी धरणाची भिंत दिसू लागते. बलकवडी धरणाच्या डाव्या बाजूस असलेल्या रस्त्याने आपल्याला पुढे जायचे आहे. पुढे आल्यावर गोळेवाडी गाव आहे. रस्त्याने पुढे आल्यावर आपल्याला हा पूल दिसतो. पुलाच्या पुढे दोन फाटे फुटलेले दिसतात. त्यातीलच उजव्या बाजूच्या रस्त्याने आपण पुढे जावे.
मित्रांनो, आता आपण गोळेवाडीमध्ये आलेलो आहे आणि गाडी आपण इथं अशी पार्क केलेली आहे आणि ह्या वाट मंदिराकडे घेऊन जाते. तर ह्या वाटेची खूण अशी, हा डीपी आहे, लाईटचा डीपी. तर ह्या लाईटच्या डीपी पासून ही एक पायवाट जाते ना, तर ती पायवाट आपल्याला मंदिराकडे घेऊन जाते. चला तर मग डीपीच्या पुढं आल्यावर हे दोन लाईटचे पोल लागतात.
झाडं इथं ना बघा.
हा
आता इकडे इकडे आता वळाय तिथं माणसं कोण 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 नाही, कोणतरी आहेच तिथं पाया पाया जाते बरं का.
बाबा, हे किती वर्ष मंदिर पाण्यात होतं काय?
हे पाणी आता आता दहा वर्ष झालं तर पाणी येतच होतं. पाणी म्हणजे मा गेल्या प- दहा वर्षाच्या मागे झालं होतं मोकळे,
म्हणजे त्या दहा वर्षानंतर आता हे झालंय.
आता मोकळे झाले.
आणि ते मंदिर मग कुठं हे केलेलं आहे काय?
हं?
ते मंदिर पाण्यात पाण्यातच असं.
कोणतं पाण्यात सवी म- मंदिर आहे.
आणि मग त्याचं दुसरं मंदिर स्थापन नाही केलं तुम्ही?
बाहेर केले ना तिकडे मोहर मोहर तिकडे केले.
म्हणजे किती वर्षापूर्वी स्थापन केले काय?
आता तसं काय सांगता येईल,
जसं तुम्ही म्हणजे तुमचं गाव पण इथं होतं ना पहिलं?
आमचं गावच आहे, आम्ही गेलोच नाही, आम्ही इथेच आहे,
म्हणजे जसं धरणाचं पाणी वाढलं की ते मंदिर कोणी बांधलेलं आहे काय कधी काय?
आम्ही इथेच आहे. अहो ते कव्हाचं असेल, आताच आहे का? आमच्या आधीच्या हे ते आताच आहे का?
आणि तुमचं म्हणजे तुम्ही तुमच्या पाण्यातनं ते मंदिर किती वेळा बाहेर आलंय असं पा नदी म्हणजे पाण्यातनं?
दोनदाच बाहेर आहे.
म्हणजे यंदाचं दुसरं वर्ष.
हम्म.
म्हणजे जर जास्त दुष्काळ पडले तरच बाहेर येतं का?
हा तसं नाही, सरळ वाट जा आणि तिथं गेला का वाढा लागल, बंदही लागल. पहिला जुना रस्ता आहे आणि असं ह्या आता वाळायची झाडं दिसते पिपरीची बघा तिथे, त्या जी झाडं दिसतात ना त्या झाडाकडनं तसंच खाली जायची.
हा, धन्यवाद दादा, चला.
काठावरच मंदिर आहे, चला thank you. पहिल्या नदीच्या काठावर मंदिर आहे.
तर मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता.
तिथनं तुम्हाला सरळ आता ते मंदिर आता ह्या ह्या डोंगरामुळे तुम्हाला दिसणार ते सरळ तिथनं मंदिर दिसणार.
मित्रांनो, काय सुंदर नजारा आहे बघा. इकडं क्षेत्र महाबळेश्वर आहे आणि इकडं हा एलिफंट पॉइंट, थोडस झूम करून दाखवतो बघा, हत्तीच्या सोंडेसारखं दिसतोय ते. आणि इकडं पायथ्याला गोळेवाडी गाव आहे आणि इकडं बघा आपला कमळगड, म्हणजे ह्या बाजूनं दिसतोय पाटी पाटीच्या बाजूनं. आणि इकडं डोंगर आहे. आता इथनं आपण ह्या वाटेनं आपण खाली चाललेलो आहे आणि बाबा पण आपल्या बरोबर येत आहेत जरा सांगायला. तर मित्रांनो, दुसरी अशी खूण आहे की इथं पुढं एक गोळेवाडीतच कॅम्पिंग आहे, त्याचं नाव श्री कॅम्पिंग. आणि त्याच्या पुढं असे ते दोन पिलर आहेत, तर त्याही बाजूला तुम्ही हे मंदिर पाहण्यासाठी येऊ शकताय.
तर मित्रांनो, मंदिर आपल्याला दिसायला लागलेलं आहे. तर मित्रांनो, आपण तिथं कॅम्पिंग बघितलेलं, तिथनं गाडी लावून आपण इथं चालू आलेलो आहे आणि आपल्याला इथं दिसतंय गोकर्णेश्वराचं मंदिर. तर पाहू शकता बाराव्या शतकातलं मंदिर कसं आहे ते. गोकर्णेश्वर मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला सुंदर अशी नंदीची मूर्ती दिसते. नंदी हे शंकराचं वाहन आहे आणि त्याच्यासमोर ही चौकोनी आकाराची शिवपिंड आहे आणि हे शिवपिंड आहे ते रुद्राक्षाच्या स्वरूपातलं शिवपिंड आहे. चला तर मग आपण पुढे पाहूया. येथे असलेल्या भिंतीला विटांचे बांधकाम केलेले असून त्याला सिमेंटच्या गिलाव्याने हिंदू धार्मिक शुभचिन्ह उठवलेली आहेत. पुढे आल्यावर आपल्याला हे प्रवेशद्वार दिसतंय आणि ह्या प्रवेशद्वारावर श्री गणेशाची सुंदर अशी द्वारपट्टीवर असलेली मूर्ती दिसते आणि हे प्रवेशद्वार उत्तमरित्या असं कोरलेलं दिसतंय आणि यावर विविध असे नक्षीकाम केलेलं दिसतंय. मंदिर धरणाच्या सकल भागात असल्याने इथे भरपूर प्रमाणात गाळ साठलेला होता. सभामंडपात प्रवेश केल्यावर आतील बाजूस अष्टकोनी महिरपी कमानींचे बांधकाम केलेले आहे. मराठा स्थापत्य शैलीमध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्याला अष्टकोनी बांधकाम पाहायला मिळते. जे पुढचं प्रवेशद्वार आहे गाभाऱ्याचं किंवा गर्भगृहाचं, तर या गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती आहे.
आणि या मूर्तीच्या उजव्या बाजूच्या वरच्या हातात श्री गणेशाचे अस्त्र परसू आहे, तर खालच्या उजव्या हातात भग्नदंत आहे. डाव्या बाजूच्या हातात चाप आहे आणि डाव्या बाजूच्या खालच्या हातात बीजपूरक आहे आणि पोटाला नागबंद आहे, म्हणजे ना पोटाला नागानं विळखा घातलेला आहे. आणि उजवा पाय तो उभा आहे, डावा पाय हा मांडी घात बसलेला आहे. गर्भगृहाच्या डाव्या बाजूला विष्णूची सुंदर अशी मूर्ती पाहायला मिळते. ही विष्णूची मूर्ती केशव स्वरूपातली. ही मूर्ती चतुर्भुज असून हातामध्ये शंख, चक्र, गदा आणि पद्म धारण केलेले दिसतात. गर्भगृहाच्या प्रवेशद्वारावर गणेशपट्टी आहे. शिवपिंडीची शाळुंका गोलाकार असून शिवलिंग रुद्राक्ष स्वरूपाचे आहे. मंदिराचे शिखर आयताकृती दगड भौमितिक पद्धतीने एकमेकांवर रचून ठेवून तयार केलेले दिसते. शिवपिंडीच्या मागील बाजूस देवकोष्टक आहे. मंदिराच्या गाभाऱ्याचा परिसर पाहू शकता मित्रांनो.
पहिले येऊन गेलेलो आहे.
पहिले तेव्हा पाणी किती होतं काय?
हा, पाणी पाणी खाली नाही, यंदाच पाणी खाली गेले.
पहिलं पाणी किती?
किती वर्षांनी? दहा वर्षांनी यंदाच पाणी खाली गेले, तेव्हा इथं आलोय.
आणि त्या दहा वर्षात तेव्हा खाली गेले तेव्हा तुम्ही होता का तेव्हा?
तेव्हा त्या टायमाला होतो, पण लहान होतो. त्या टायमाला पाणी सोडलं होतं एकदा सगळं. त्या टायमाला लहान होतो तेव्हा आलो होतो, ते आज आलोय.
याला रुद्रतीर्थ देखील म्हटले जाते. स्कंदपुराणातील कृष्णा महात्म्यात गोकर्णेश्वराचा उल्लेख आलेला आहे. मंदिराच्या बाह्य बाजूच्या भिंती पडू नयेत म्हणून विटांच्या चौकोनी स्तंभांनी आधार दिलेला आहे. मंदिराच्या शिखराला सिमेंटने गिलावा केलेला आहे.
मंदिराच्या समोर विरगळी पाहायला मिळतात. या विरगळींसोबतच समाध्याही पाहायला मिळतात.
मित्रांनो, आपण अ, अशा प्रकारची समाधी आपण पहिल्यांदाच पाहतोय, कारण ह्या समाधीवर हे शिवपिंड दिसतेय आणि ह्या पादुका दिसत आहेत आणि हे समोर इकडं दिसतंय ते कासवाचं तोंड आहे. आणि अशा प्रकारची समाधी आपण अ, पहिल्यांदाच अ, वाई या भागात आपण अ, पाहतोय.
या समाधीच्या पुढे आणखीन एक समाधी पाहायला मिळते.
ते तिकडे तिकडे आहे. त्या तिकडे दुरीसराच असं करा. हा, तिकडे काय गाडी खाली जाणार नाही. इथनं वरनं तिकडे मग धनगरवाड्यावर जावं लागेल. तिथे अं, गाडी काय उभी करावी लागेल रस्त्यावर, तिथं खाली जावं लागेल.